Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणूक, आज चार उमेदवारांनी दाखल केले नामांकन. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक तीन एप्रिल रोजी एकूण चार उमेदवारांनी एकूण पाच नामनिर्देशनपत्र निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे दाखल केलेत. नामनिर्देशनपत्र दाखल केलेल्या उमेदवारांमध्ये संजय उत्तमराव देशमुख, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एकूण दोन अर्ज, धरम दिलीपसिंग ठाकूर, पक्ष सन्मान राजकीय पक्ष, एक अर्ज, संगीता दिनेश चव्हाण, अपक्ष, एक अर्ज, विशाल शालिकराम वाघ, गोंडवाना गणतंत्र पार्टी, एक अर्ज या उमेदवारांचा समावेश आहे. आतापर्यंत एकूण आठ उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. तसेच आज सोळा व्यक्तींनी बत्तीस नामांकन अर्जाची उचल केली. याप्रमाणे नामनिर्देशन प्रक्रियेस सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत एकूण एक्क्याण्णव व्यक्तींनी एकशे चौसष्ट अर्जाची उचल केली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.